नमस्कार, मी गजानन मोरे सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि हा यूट्यूब चॅनलवरती मी टाकणारा पहिलाच व्हिडिओ आहे जो प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाशी संबंधित आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना पहिला प्रमेय जो शिकवण्यात येतो तो आहे प्रमाणाचा मूलभूत प्रमेय. सर्वप्रथम आपण याच्या स्टेटमेंटचा अर्थ काय होतो ते बघून घेऊ. तर याचं स्टेटमेंट असं आहे, जर एखादी रेषा त्रिकोणाच्या एका बाजूस समांतर असेल, एखादी रेषा त्रिकोणाच्या एका बाजूस समांतर असेल, तर समांतर कशी असते? तर समांतर बऱ्याच प्रकारे असू शकते. आता हे आहे त्रिकोण ABC. मग ABCच्या कुठल्याही एका बाजूस रेषा समांतर कशी असू शकते? हे BC आहे. मग BCला समजा एखादी रेषा समांतर आहे तर अशी पण असू शकते, एखादी रेषा समांतर आहे तर अशी पण असू शकते, आणि एखादी रेषा समांतर आहे तर अशी पण असू शकते. बराबर आहे. ही रेषा पण BCला समांतर आहे, ही रेषा पण BCला समांतर आहे आणि ही वरची रेषा पण BCला समांतर आहे. बराबर आहे. आपण थोडासा भाग वाचून हे ड्रॉ केलेला आहे. आता याच्यामध्ये बघा, एका बाजू समांतर असेल इतक्या शक्यता आहेत. पुढे स्टेटमेंट काय म्हणते बघा, आणि दोन बाजूंना, उरलेल्या दोन बाजूंना, कोणत्या बाजू उरल्या? AB आणि AC, या दोघांना भिन्न बिंदूत छेदत असेल. ABला एका बिंदूमध्ये आणि ACला दुसऱ्या बिंदूमध्ये. आता बघा, ही रेषा आता आपल्या लक्षात येणार नाही कारण ही तर कुठल्याही बाजूला छेदतच नाही. ही रेषा पण आपल्या लक्षात येणार नाही का? कारण ही ABला पण छेदते आणि ACला पण छेदते, पण कुठं? बिंदू एमध्ये. दोघांना पण एकाच बिंदूत छेदते. स्टेटमेंट काय म्हणते आपलं? दोन भिन्न बिंदूत, म्हणजे ती रेषा अशी पण असणार नाही. मग रेषा असणार कशी आहे? अशी असणार आहे. बरं, त्यांचं म्हणणं काय ते बघूत अगोदर. स्टेटमेंट म्हणते की ती रेषा एका बाजूला समांतर असेल. आपण समांतर दाखवू, दोघं समांतर आहेत, एका बाजूला समांतर आहे आणि उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत आहे. भिन्न बिंदूत समजा एक बिंदू D आहे, दुसरा बिंदू E आहे आणि ह्या रेषेचं नाव L आहे. तर जर असं करत असेल ती रेषा एका बाजूला समांतर दुसऱ्या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती त्यांना, म्हणजे ज्यांना छेदते त्यांना प्रमाणात विभागते. प्रमाणात विभागते, प्रमाण गुणोत्तर व प्रमाण माहीत आहे. दोन गुणोत्तरे प्रमाणात कधी असतात? जेव्हा त्यांचे सिम्पलेस्ट फॉर्म सारखे आहेत. मग इथं या रेषेचं गुणोत्तर काय आहे? AD by DB.
याच्या प्रमाणामध्ये कोन आहे AE by EC. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. AD by DB, AE by EC. तर मित्र हो, हा आहे त्रिकोण ABC. त्रिकोण ABCमध्ये जर मला एपासून त्रिकोणासाठी उंची काढायची, कशापासून? एपासून. जर मी शिरोबिंदू एपासून उंची काढेल तर त्याचा बेस काय होईल? त्याचा बेस होईल BC. जसं मी इथून उंची ड्रॉ करेल, लंब ड्रॉ करेल, तर तो लंब पडेल BCवर, म्हणजे AD ही हाईट होईल त्या त्रिकोणाची आणि BC हा बेस होईल, पाया होईल. बरोबर आहे. आणखीन एक उदाहरण घ्या. आता थोडंसं आपण याला पुढे नेऊया. परत त्रिकोण आहे, सोपं उदाहरण आहे ABC. आता मी काय केलं, या त्रिकोणाला दोन त्रिकोणामध्ये विभागलं. इथं नाव देऊत आपण ABCD. ABD एक त्रिकोण आहे, ADC एक त्रिकोण आहे, परत ABC पण एक त्रिकोण आहे. तर <clears throat> आता सध्यासाठी तुम्ही हे दोन त्रिकोण गृहीत धरा, नंबर 1 आणि नंबर 2, ABD ADC. या दोन त्रिकोणामध्ये नंबर 1 नंबर 2 या दोन त्रिकोणामध्ये कॉमन काय आहे, सामायिक काय आहे? तर या दोन त्रिकोणामध्ये AD सामायिक आहे. AD ही बाजू याची पण आहे आणि याची पण आहे, दोन्ही त्रिकोणांची पण आहे. आणि काय सामायिक आहे? तर बिंदू A, शिरोबिंदू A आणि शिरोबिंदू D. त्रिकोणाचा पाया ही शिरोबिंदूच्या समोरील बाजू असते. जर शिरोबिंदू आपण A पासून उंची काढायचं ठरवलं तर एच्या पुढील बाजू काय येईल? अपोजिट साईड ऑफ ए पाया येईल. तसंच डी पासून काढायचं ठरवलं तर डीच्या समोरची साईड पाया येईल. आता बघा, जर मी ए पासून उंची काढायचं ठरवलं कोणत्या त्रिकोणात? या त्रिकोणात. हा त्रिकोण तुम्हाला समजण्यासाठी मी सेपरेट काढतो. असा आहे हा त्रिकोण आहे, याचं नाव आहे ABD. मी ए पासून जर हाईट काढेल तर ती हाईट कशी जाईल? अशी खाली. मग आपल्याला काय करावं लागेल? BDला एक्सटेंड करून घ्यावं लागेल.
मग इथं काय असेल? BD पायाच असणार आहे आणि हे जे काय लंब आहे ती हाईट असणार आहे. बरोबर आहे. आता हा ट्रायंगल बघा, ADC, ADC, एवरून परत मी लंब काढणार आहे तर तो लंब परत याच ठिकाणाहून जाणार आहे. म्हणजे हा लंब जो आहे, जे मी इथून ए पासून काढणार आहे, हा लंब या पण त्रिकोणाची उंची आहे आणि या पण त्रिकोणाची उंची आहे. कारण सांगतो, हे एक रेषा आहे आणि हा एक बिंदू आहे ए आणि ही रेषा आहे BC. कुठल्याही रेषेवर एका बिंदूपासून आपण एकच लंब काढू शकतो, आपण एकच लंब काढू शकतो जर त्यांचे पाया एक रेषीय असतील. जर दोन किंवा दोनपेक्षा अधिक त्रिकोणांचा पाया जर एक रेषीय असतील तर काय होते? त्यांची उंची समानच राहते, कारण तोच परपेंडिक्युलर वारंवार वारंवार येणार आहे. तर या कन्सेप्टच्या आधारे आपण हा थेरम चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकतो. तर सर्वप्रथम गिव्हनला मराठीत पक्ष म्हणतात. पक्ष, माझं मराठीचं अक्षर तेवढं चांगलं नाही. तर पक्षामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, सगळ्यात मेन आपण बघतो की आपल्याला स्टेटमेंटमध्ये काय दिलेलं आहे. थेरम जे आहे आपल्याकडे, प्रमेय जे आहे, त्या प्रमेयात काय म्हणलेलं आहे? तर एखाद्या त्रिकोणाच्या एका बाजूस समांतर असलेली रेषा, रेषा यल ही एका बाजूस समांतर आहे. आपण दाखवली का समांतर? दाखवली. आणि उरलेल्या दोन बाजूस भिन्न बिंदू छेदत आहे. डी आणि ई मध्ये समजा ती छेदत आहे. रेषेचं नाव आहे यल. यल ही रेषा एका बाजूला समांतर आहे, उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदूत छेदत आहे. जर ती रेषा अशी असेल जसं हे स्टेटमेंट म्हणते, तर ती या बाजूंना प्रमाणात विभागते. म्हणजे काय? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार आपण म्हणू शकतो AD upon DB is equals to AE upon EC. हेच आपल्याला सिद्ध करायचं. तर दिलेलं काय आहे? Line L is parallel to the side BC. मग इथं लिहायचं पक्ष, त्रिकोण ABC मध्ये रेषा यल समांतर आहे बाजू BC. हे आपल्याला दिलेलं आहे. चला, साध्य काय करायचे? What is our target? आपलं टार्गेट आहे, आपल्याला सिद्ध हे करायचं आहे की AD upon DB गुणोत्तर, एका रेषेचं गुणोत्तर हे दुसऱ्या रेषेच्या गुणोत्तरा एवढंच असते. AE upon EC. झालं. ह्याच्यासाठी आपल्याला रचना करावं लागेल, त्याला आपण कन्स्ट्रक्शन म्हणतो. कन्स्ट्रक्शनमध्ये आपल्याला दोन रेषाखंड जोडावं लागतील. कोणकोणते असतील ते? एक आहे जॉईन, रेषाखंड BE व CD जोडा. रेषाखंड BE व CD जोडा. आता का जोडा याचं कारण मी आता तुम्हाला सांगून टाकतो. तर का जोडायचं आहे इथं बघा, मी समजा BE नाही जोडलं, आपल्या टार्गेटमध्ये लेफ्ट हँड साईड काय आहे, डावी बाजू काय आहे, AD upon DB, AD upon DB. AD ADEचा पाया असू शकते. जर मी हाईट ईवरून काढली, शिरोबिंदू ई ठेवला तर बेस काय येते, पाया काय येते, AD. तसंच मी DBसाठी काही करू शकतो का? नाही, कारण DB हा कुठल्याही त्रिकोणाची बाजू नाही आहे का? मग तिला बाजू बनवण्यासाठी आपण काय करतो, BEला जोडतो. आता जोडलं. आता बघा तुम्ही BD कोणत्या त्रिकोणाची बाजू आहे, BDE, आणि E पासून काढलेली हाईट ही ADवर पण येते आणि BDवर पण येते, कारण AD आणि BD एक रेषीय आहेत, है ना, ते दोन्ही काय आहेत, एक रेषीय आहेत. तर हे याचं कारण आहे BE जोडण्याचं, आणि तसंच कारण आहे, जशाला तसंच कारण आहे CD जोडण्याचं. कारण बघा AE पाहिजे आपल्याला, AE आहे तर शिरोबिंदू कुठे जाणार आहे, Dवर. सामायिक बिंदू कुठे जाणार आहे, Dवर, याच्यावर हाईट, बरोबर आहे. मग याच्या पण अपोजिटला कोणता बिंदू आहे या त्रिकोणामध्ये, Dच आहे. तर हे जोडण्याचे कारण आहेत, ही रचना आपण या कारणी करतो. याच्यानंतर पुढे या दोघांना जोडा. आता आहे आपली सिद्धता. सिद्धता अत्यंत सोपी आहे, अत्यंत सोपी, तुम्हाला काहीच कन्फ्यूज किंवा कन्फ्यूज व्हायची गरज नाही. ओके, चालते. बघा आपण म्हणतो त्रिकोण कोणता आहे, वरचा त्रिकोण ADE, ADE व त्रिकोण BDE मध्ये, ADE व त्रिकोण BDE मध्ये मला सांगा, ADE आणि BDEमध्ये आता बघा आणि सांगा, ADE आणि BDEमध्ये कॉमन D आणि E दोघे पण आहेत. डीच्या समोरील बाजू कोणती आहे? AE. आणि इथं डीच्या समोरील बाजू BE. AE आणि BE हे एक रेषीय आहेत का? एकाच रेषेवर आहेत का सारे बिंदू ते? नाहीत. मग सामायिक बिंदू आपण डी घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. आता इथं बघा, ADEमध्ये ई जर बिंदू घेतला आपण तर याचा पाया कुठे येणार आहे? ADवर. आणि ई जर बिंदू घेतला खालच्या त्रिकोणामध्ये पण तरी पाया ADवरच येणार आहे, कारण हे एक रेषीय आहे. तर इथं आपण लिहितो, तुम्हाला हे प्रश्न पडू शकते की सर दोन सामायिक बिंदू आहेत, तुम्ही ईच का म्हणताय? ईच म्हणत नाही, ई घेतोय आपण. ओके सर, त्रिकोण ADE व BDEमध्ये कोण आहे सामायिक? ई हा सामायिक बिंदू आहे व त्यांचा पाया एक रेषीय आहे. त्यांचा पाया कसा आहे? एक रेषीय आहे. ओके, याचा अर्थ काय होतो की या दोन त्रिकोणांची उंची सारखी आहे, एक कॉमन पॉईंट आहे आणि पाया एक रेषीय आहे. One common point and the bases of collinear, bases are collinear, then their heights will be equal. सोडा, आता मग आपण लिहू शकतो area of triangle ADE upon area of triangle BDE. त्रिकोण ADचे क्षेत्रफळ अपॉन त्रिकोण BDचे क्षेत्रफळ, उंची सारखी आहे, 1 छेद 2 1 छेद 2 कटून जाते, उंची उंची कटून जाते, मग उरते काय फक्त पाया आणि पाया. तर ADEचा पाया कोण आहे? ईनुसार AD आहे आणि BDचा पाया कोण आहे ईनुसार? तर BD आहे. कारण काय? याला नंबर 1 देऊत आपण आणि कारण लिहिताल समान उंचीचे त्रिकोण. हे समान उंचीचे त्रिकोण आहेत तर त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या पायाच्या गुणोत्तरा एवढं असते. चला, हे झालं नंबर 1. आता बघा, आपल्याजवळ डावी बाजू आलेली आहे. आता आपण बघू उजवी बाजू कशी काढता येते. उजवी बाजू AE upon EC.
AE upon EC. AE जर तुम्ही बेस म्हणून घेतला तर बिंदू कोणता येईल? AEच्या समोरील आहे डी आणि EC base म्हणून घेतला तर कोणता येईल समोरील? डी. बरोबर आहे. मग कोणते दोन त्रिकोण आपण कम्पेअर करताल इथं? तर इथं मी लिहितो त्रिकोण, कोणत्या दोन त्रिकोणामध्ये? ADE व त्रिकोण CDE मध्ये. त्रिकोण ADE व त्रिकोण CDE मध्ये काय आहे? कोण सामायिक आहे? तर बिंदू डी हा सामायिक बिंदू आहे व त्यांचा पाया एक रेषीय आहे. पाया एक रेषीय आहे, मी तिथं लिहितो पाया एक रेषीय आहे. तर आपण काय लिहू शकतो या दोघांच्या बाबतीत? हा त्रिकोण आणि हा CDE त्रिकोण. तर area of triangle CDE, sorry, ADE प्रथम घेऊत आपण, upon area of triangle CDE यांच्या पण पायाच्याच गुणोत्तराच्या बरोबर असते. तर पाया लिहून घ्या. ADEचा पाया डीनुसार आहे AE आणि याचा डीनुसार पाया आहे CE. हे नंबर 2 आहे आणि याचं पण कारण तेच आहे. काय कारण आहे? समान उंचीचे त्रिकोण, ते दोन त्रिकोण समान उंचीचे आहेत. आता याच्यानंतर नंबर 1 नंबर 2 झालं. आता बघा, सर तुम्हाला LHS पाहिजे होतं, मिळालं. सर तुम्हाला RHS पाहिजे होतं, मिळालं. मिळालं बाबा. त्या दोघांना आपल्याला काय दाखवायचे? इक्वल दाखवायचे. आता आपण बघतो नंबर 1 हे आहे, नंबर 2 ते आहे, दोघं इक्वल आहेत का? आपण ऑब्झर्व करतो. इथं न्यूमरेटर आहे, तिथं न्यूमरेटर आहे, ADE ADE. थोडं रिलीफ आहे की न्यूमरेटर सारखे आहेत. इथं डिनॉमिनेटर कोण आहे? BD. तिथं डिनॉमिनेटर कोण आहे? CD. BD आणि CD सारखे आहेत का? नाही, आपण नाही म्हणू शकत. आहेत आपण नाही म्हणू शकत. मग आपण आहे की नाही हे कधी म्हणू शकतो? याला कन्फर्म केल्याच्या नंतर. तर आपण याला अगोदर कन्फर्म करू की ते दोघं इक्वल आहेत का नाहीत. आता बघा, याच्यासाठी काही गोष्टी समजणं आवश्यक आहे. दोन समांतर रेषेच्या मध्ये येणारे त्रिकोण समान उंचीचे असतात, हा नियम आहे. समांतर रेषेच्या मध्ये येणारे त्रिकोण कसे असतात? समान उंचीचे. आता बघा, मी इथं काढतो वाटल्यास, फक्त खालची डायग्राम तेवढी काढतो म्हणजे आपल्याला सोपं जाईल. इथं आहे B C D E, D E आणि बी सी एकमेकांना समांतर आहेत. समांतर रेषेच्या मध्येच आहेत हे दोन्ही त्रिकोण. बघा तुम्ही, BDE बराबर दोन समांतर रेषेच्या मध्ये आहे आणि CDE बराबर दोन समांतर रेषेच्या मध्ये आहे, म्हणजे उंची समान आहे. आता कशी असते ते बघा. मी DEला एक्सटेंड करून घेतो. बी पासून जर आपण उंची काढायचं ठरवलं तर बीच्या समोरील बाजू BDEमध्ये कोणती आहे? DE आहे. आणि CDEमध्ये पण कोणती आहे? DEच आहे. तर बी पासून उंची काढायचं ठरवलं तर ती उंची अशी जाईल. ही झाली उंची याची. आणि इकडे जर उंची काढायचं ठरवलं तर ही उंची अशी जाईल. दोन समांतर रेषेमधील कमीत कमी अंतर हे नेहमी सारखं असते. कमीत कमी अंतर त्याला इंग्रजीत परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणतात. ओके, तर दोन समांतर रेषेमधील परपेंडिक्युलर डिस्टन्स हे नेहमी सारखं असते आणि हे लंब काय दाखवते? कमीत कमी अंतरच दाखवते. तर हा कमीत कमी अंतर आणि हे कमीत कमी अंतर दोन पॅरलल रेषेमधलं, समांतर रेषेमधलं नेहमी काय असते? सारखं असते. ओके, म्हणजे या दोन्ही उंची सारख्याच लांबीच्या आहेत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय, दोन्ही उंची एकाच बाजूवर पडायल्यात. याचा पण पाया DEच आहे, याचा पण पाया DEच आहे. यांची उंची समान आहे आणि यांचा पाया पण समान आहे. उंची समान आहे आणि पाया पण समान आहे. आता अशा केसमध्ये आपण इथं दाखवतो तुम्हाला. 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. या त्रिकोणाचा पाया त्या त्रिकोणाचा पाया. ओके, दोघाचा पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंचीचं गुणोत्तर काय काय कटून जाते? 1/2 1/2, B B H H, कारण सारखे आहेत. उरतेच काय शेवटी? 1. म्हणजे त्याचं गुणोत्तर काय यायले? 1, म्हणजे ते सारखे यायलेत. ओके, तर आपण आपल्या उत्तरात लिहू शकतो. काय लिहू शकतो? त्रिकोण BDE व त्रिकोण CDE हे दोन्ही त्रिकोण समांतर रेषेच्या मध्ये आहेत व DE हा त्यांचा सामायिक पाया आहे, सामायिक पाया आहे. मग आपण काय लिहू शकतो? देअरफोर त्रिकोण BDEचे क्षेत्रफळ छेद त्रिकोण CDचे क्षेत्रफळ बरोबर आहे 1. एकचं कारण तुम्हाला माहीत आहे, याला नंबर 3 लिहा, नाही तर नाही लिहिलं तरी चालते, करण्याचा रेफरन्स आपण नाही घेत, तर मी लिहित नाही. इथं कारण लिहा, समान उंची व सामायिक पाया असलेले त्रिकोण, triangles with the same height and common base. Okay, झालं. मग या दोघांचा रेशो 1 आहे, म्हणजे दोघं सारखे आहेत, किंवा भागाकारातल्या CDEला इकडं पाठवा, एकाच्या गुणाकारामध्ये जाईल, CDच राहील. तर area of triangle BDE is equals to area of triangle CDE. याला नंबर 3 लिहा. परत बघा, 1 आणि 2ला आपण जेव्हा ऑब्झर्व केलं तेव्हा आपल्याला दिसलं की न्यूमरेटर सारखे आहेत. इथं ADE आहे आणि इथं ADE आहे, न्यूमरेटर सारखे आहेत डाव्या बाजूचे. मग डिनॉमिनेटर चेक केले आपण, BDE आणि CDE आपल्याला माहीत नव्हतं सारखे आहेत का. मग आपण डिनॉमिनेटर चेक केल्याच्या नंतर हे आपल्याला कसे भेटले? सारखे भेटले, राईट. न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोन्ही सारखे आहेत 1 आणि 2चे, म्हणजे डाव्या बाजू दोन्ही सारखे आहेत. जेव्हा डाव्या बाजू सारखे असतात त्यांच्या करस्पॉन्डिंग उजव्या बाजू पण सारख्या असतात. पण हे आपण कशाच्या आधारावर म्हणतो? 1, 2 आणि 3च्या आधारावर. तर मग मी इथं म्हणतो समीकरण, समीकरण हा शब्द मला आठवत नव्हता, समीकरण 1, 2 व 3 वरून काय म्हणू शकतो आपण? याच्या डाव्या बाजू सारख्या आहेत, मग इथं लिहून टाकतो मी, area of triangle ADE by area of triangle BDE is equals to area of triangle ADE By area of triangle CD. हे दोघं इक्वल आहेत. याला देऊन टाकू नंबर 4. हॅलो, 4 काय म्हणते? हे दोघं इक्वल आहेत. 4 काय म्हणते? हे दोघं इक्वल आहेत. 1 आणि 2 काय म्हणतात? हे याला इक्वल आहे आणि ते त्याला इक्वल आहे. डाव्या बाजू इक्वल आहेत. कुठं दाखवलं आपण? 4मध्ये. मग उजव्या बाजू ॲटोमॅटिकली काय होतील? इक्वल. पण कोणाच्या मदतीनं? 1, 2 आणि 4च्या मदतीनं. कारण याच्याऐवजी काय ठेवणार आपण? हे ठेवणार 1च्या मदतीनं. याच्याऐवजी काय ठेवणार? ते ठेवणार 2च्या मदतीनं. पण ठेवणार कशात? 4मध्ये. म्हणून म्हणायचं इथं समीकरण 1, 2 व 4 वरून काय म्हणू शकतो? AD upon DB is equals to AE upon EC. आणि अशा प्रकारे आपण हे सिद्ध करतो की त्रिकोणातून एखादी रेषा जात असेल एखाद्या बाजूला समांतर आणि दोन बिंदूंना छेदत असेल भिन्न, दोन बाजूंना छेदत असेल भिन्न बिंदूत, तर ती त्यांचं गुणोत्तर सारखं करते, त्यांना प्रमाणात विभागते. तर हा आहे प्रमाणाचा मूलभूत प्रमेय. समजा हा त्रिकोण आहे PQR आणि इथं रेषा आहे L, X आणि वायमध्ये छेदत आहे. ही समांतर आहे QR ला. तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एवढाच होतो की PX छेद XQ is equals to PY छेद YR. हा आहे प्रमाणाचा मूलभूत प्रमेय. जर असाच दुसरा कोणता प्रमेय तुमची इच्छा असेल की मी तुम्हाला एक्सप्लेन करावं, तर कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा की सर, हा हा प्रमेय तुम्ही एक्सप्लेन करा, मी 100% ते तुमच्यासाठी करेल. त्याच्यासोबतच तुमच्या सर्वांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब.